आता सविस्तर बातम्या. मनपा निवडणूक नामांकन दाखल करण्यासाठी अवघे काहीच तास शिल्लक असताना काँग्रेसच्या उमेदवाराच्या अजूनही ठरले नसल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. अशातच शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्या घरी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात एक बैठक सुरू असून या बैठकीमध्ये खासदार प्रतिभा धानोरकर, जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह मनपामधील संभाव्य उमेदवारांना एबी फॉर्म वाटप करण्यात येणार असून यासाठी इच्छुक उमेदवारांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली.
असं आहे, आम्ही ही निवडणूक सर्व मिळून लढतो आणि कालपासून आम्ही सर्व नेते एकत्र बसून या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय आहे. राहिला आहे की त्यांच्या भांडणाचा फायदा काय होणार, पण आम्ही जिंकण्यासाठी आमची स्ट्रॅटेजी आणि निवडणूक चं आमचं प्लॅनिंग आहे. कुठलेही मतभेद न ठेवता एक ताकदीने ही निवडणूक लढावी आणि चंद्रपूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा रोवला गेला पाहिजे, ही त्यामागची आमची भूमिका आहे. तर ते सीट शेअरिंगचा फॉर्म्युला आम्ही सांगू. आत्ता घोषित सह्या झाले सगळ्यांच्या की मग तो ड्राफ्ट सगळ्या वृत्तपत्रांच्या पुढे देऊ, पण त्यांचं समाधान होईल अशा प्रकारची चर्चा आमची पुढे गेलेली आहे.
साधारण यादी केव्हापर्यंत तयार होईल चंद्रपूरची मान्य?
मला वाटतं की चंद्रपूरची यादी म्हणण्यापेक्षा सध्याची परिस्थिती राजकीय पाहता की उद्या 3 वाजतापर्यंत एबी फॉर्म डायरेक्ट दिले जातील आणि ज्या उमेदवारांना उमेदवारी अंतिम झालेली आहे त्यांना आज आता आमच्या सूचना देणं सुरू झालेले आहे. तुम्ही कामाला लागा किंवा नॉमिनेशनची तयारी करा, या सूचना आम्ही दिलेल्या आहे. संपर्कात खूप आहेत, त्यातून आम्ही आता बऱ्याचवर चर्चा आमची झालेली आहे. पुन्हा आता एक तासाभरानंतर पुन्हा चर्चा होईल आणि 2-4 तासामध्ये सर्व याद्या अंतिम होतील. आम्ही सावधपणे आणि सावकाशपणे पाऊल टाकत आहोत.
भाऊ,
त्यातून किती मिळतील, काय मिळतील, बरेच जण संपर्कात आहेत आणि आम्ही त्या संपर्कातून योग्य कोण आलेल्या उमेदवारातून त्याची निवड मेरिटवर करायचं ठरवतो.